मी प्राचार्य डॉक्टर भास्कर ताम्हणकर, निवृत्त प्राचार्य, विलिंग्डन महाविद्यालय, सांगली. 6 ऑक्टोबर आकाशवाणी सांगली केंद्राचा वर्धापन दिन. आकाशवाणी सांगली केंद्राचा आणि माझा संबंध 1987 साली पहिल्यांदा आला. कॅज्युअल अनाऊन्सर म्हणून व्हॉइस टेस्ट घेतली आणि त्यामध्ये मी सिलेक्ट झालो. त्याच्यानंतर पुढं जवळजवळ 10 वर्ष आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये येण्याची संधी मिळाली. कॅज्युअल अनाऊन्सर म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करायची संधी मिळाली आणि याच दरम्यान ड्रामा ऑडिशन ही परीक्षाही मी पास झालो आणि बी हाय ग्रेड मला देण्यात आली. 10 वर्षामध्ये आकाशवाणी सांगली केंद्रामध्ये जे अनुभव आले ते पुढच्या आयुष्यामध्ये खरोखर उपयुक्त ठरले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवाज कसा लावावा निवेदन करताना, शब्दाची फेक कशी करावी आणि अचूक निवेदन कसं करावं याचं शास्त्रशुद्ध शिक्षण आणि सराव हा आकाशवाणी केंद्रामध्येच करायला मिळाला. ड्रामा ऑडिशन टेस्ट झाल्यामुळं आकाशवाणी सांगली केंद्रावरून सादर झालेल्या नभोनाट्यामध्ये सहभागी होण्याचीही संधी मिळाली. आकाशवाणीचे सर्वच अधिकारी वर्ग, ड्युटी ऑफिसर्स, इतर निवेदक आणि सर्व टेक्निकल स्टाफ यांचं खूप सहकार्य मिळालं आणि हा एक वेगळा अनुभव होता. म्हणजे कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी सेकंदामध्ये तुम्ही काय बोलू शकता, कसं बोलू शकता आणि कसं बोलावं याची समयसूचकता प्रत्यक्ष अनुभवता आली. आणि हा खरोखरच एक्सपिरियन्स इतका विलक्षण होता की आजही आकाशवाणी सांगली केंद्राच्या अनेक आठवणी मनात जाग्या आहेत. मला वारंवार असं वाटतं की मी शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आकाशवाणी सांगली केंद्रामध्ये केलेलं काम हे ह्याचाही माझ्या करिअरमध्ये खूप उपयोग झाला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
सांगली केंद्राचं वैशिष्ट्यच असं होतं की एक फॅमिली वातावरण तिथं निर्माण झालेलं होतं आणि सहकार्याची भावना होती, प्रोत्साहन देण्याची भावना होती आणि यामधूनच आम्ही घडलो आणि या आठवणी आमच्या सतत ताज्या तवान्या राहतील. आकाशवाणी सांगली केंद्राला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा.
आकाशवाणी मध्यम लहरी 239.81 मीटर अर्थात 1251 किलोहर्ट्झवर हे आकाशवाणीचं सांगली केंद्र आहे. नमस्कार, मी मेधा सोवनी. आकाशवाणी खरं तर आवाजातल्या कलाकारांची जननी. 2000 साली मी कॅज्युअल अनाउन्सरची परीक्षा पास झाले. 15 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं आणि लगेचच नारी विश्व या महिलांसाठीच्या कार्यक्रमासाठी रुजूसुद्धा झाले. कॉम्पेरिंग म्हणजे काय असतं, लाईव्ह बोलणं कसं असावं, बोलीभाषा आणि पुस्तकी भाषा यामध्ये काय फरक आहे, हे सगळं इथं असणाऱ्या प्रत्येकाकडून शिकत गेले. यामध्ये चित्राताई, नीना आणि सुजाता कहाळेकर मॅडम यांचा खूप मोलाचा वाटा आहे. नारी विश्व हा शहरी भागातल्या महिलांकरताचा तर घरसंसार हा ग्रामीण भागातल्या महिलांसाठीचा कार्यक्रम करत असताना कॉम्पेरिंगची शहरी भाषा कशी वापरायची आणि ग्रामीण भागातल्या महिलांसाठी त्यांच्याशी जवळीक साधणारी त्यांची भाषा कशी वापरायची याचंही ज्ञान होत गेलं. आज सांगलीच्या ग्रीन कम्युनिटी रेडिओमध्ये काम करत असताना जो आमचा रेडिओसाठीचा बेस तयार झाला ना, ती शिदोरी आम्हाला इथंच मिळाली आणि ती आयुष्यभर पुरण्यासारखी आहे. त्यामुळं आम्ही आधी आकाशवाणी कलाकार आहोत हे सांगताना प्रचंड अभिमान वाटतो. आमची ही मातृसंस्था दिवसेंदिवस वृद्धिंगत होत राहो अशीच आकाशवाणीच्या वर्धापन दिनी मनापासून शुभेच्छा आणि आम्हाला आमच्या भावना आकाशवाणीपर्यंत पोहोचवण्याची संधी देणारे यांना सुद्धा खूप मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, मी नीता चंद्रकांत जोशी. आकाशवाणी सांगली केंद्राच्या वर्धापन दिनानिमित्त आकाशवाणीला आणि सगळ्या श्रोत्यांना खूप खूप शुभेच्छा. आकाशवाणी सांगली म्हटलं की मनामध्ये अनेक आठवणी दाटून येतात. अगदी लहानपणापासून कानावर पडणाऱ्या आकाशवाणीची वाणी बनून सेवा करण्याचं भाग्य परमेश्वर कृपेनं लाभलं. सांगली आकाशवाणी ही आमची माऊली आहे, कृपेची सावली आहे. आकाशवाणीमध्ये सूत्रसंचालन म्हणजे कॉम्पेरिंगचं काम करणं, कॅज्युअल अनाउन्सर ड्युटी, नभोनाट्य कलाकार म्हणून काम करणं, तसंच जाहिरातींसाठी स्क्रिप्ट लिहिणं, त्यामध्ये कलाकार म्हणून काम करणं अशी संधी मिळाली. युवावाणी, कुटुंब स्वास्थ्य, नारी विश्व, घरसंसार आणि विशेषतः शेती विभागात काम करताना अत्यंत विनम्रपणे श्रद्धेनं आणि सेवावृत्तीनं हे काम परमेश्वराचं काम आहे अशा भावनेनं केल्यामुळं आकाशवाणी प्रसन्न झाली. वरिष्ठांकडून मिळणारं ज्ञान, मार्गदर्शन आणि शिस्तीमुळं फार चांगले संस्कार लाभले. बुद्धीवर, वाणीवर, आचरणावर उत्तम संस्कार झाले. ज्ञान माहितीचं भांडार खुलं झालं. अनुभव आणि कौशल्याची शिदोरी मिळाली, ज्या बळावर व्यक्तिमत्व घडलं, कुटुंब घडलं, आयुष्य घडलं. माझं घर माझं शेत या कार्यक्रमासाठी देशपांडे सर आणि कहाळेकर सर यांच्याकडून शेतीविषयक कार्यक्रमांसाठी मार्गदर्शन मिळालं. शेतीविषयक संवाद लिहिणं, बोलणं, मुलाखती ऐकणं, मुलाखती घेणं, स्क्रिप्ट लिहिणं, जिंगल्स, गोष्टी, फीचर्स, कथा, नाटिका लिहिणं, त्यामध्ये सहभागी होणं, शेतीशाळा पाठांमध्ये सहभाग, तसंच अक्का आणि भाऊ यांच्यातल्या संवादाचा हितगुज हा पत्रोत्तरांचा कार्यक्रम लिहून सादर करणं. किती आनंददायी होतं सगळं. कार्यक्रमांना येणारी श्रोत्यांनी भरभरून लिहिलेली पत्र काम करण्यासाठी उत्साह आणि प्रेरणा द्यायची, स्फूर्ती वाढवायची. अनेक नभोनाट्यांमध्ये, झाडाझडतीसारख्या नभोनाट्य मालिकांमध्ये, तसंच काही सांगीतिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा भाग घ्यायला मिळाला. इथं कार्यरत असलेले सगळे अधिकारी, निवेदक, कर्मचारी सगळ्यांचा अपार स्नेह मिळाला. महत्त्वाचं म्हणजे माझा असा विचार, अशी श्रद्धा की कहाळेकरांनी सांगितलेलं काम म्हणजे देवानं सांगितलेलं काम, आणि अशा श्रद्धेनं काम केल्यामुळं रोज प्रत्येक कामातून काहीतरी शिकायला मिळत होतं. ज्ञानाबरोबर अनुभव मिळत गेला. आणि फक्त एवढंच नाही, तर आकाशवाणी ही केवळ वास्तू नाही, आमच्यासाठी आमचं घर होती आणि आहे. इथले सहकारी, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी या कुटुंबात आम्हाला सामावून घेतलं. योग्य दिशेनं कष्ट, खूप आनंद, अनुभव आणि कौशल्य यांचं भरभरून दान आकाशवाणीनं दिलं. त्याच भक्कम पाठिंब्यावर आयुष्यात पुढं जायला बळ मिळालं. शब्दाशब्दात, श्वासाश्वासात आकाशवाणी आहे. आजही आकाशवाणी म्हटलं की हात जोडले जातात, मन भरून येतं, वाटतं न ऋण आकाशवाणीचे फिटे. पुन्हा एकदा सांगली आकाशवाणीच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. खरं तर आपली जुनी ओळख श्रोत्यांची आणि माझी. मी चेतना वैद्य. आज आपल्या आकाशवाणीचा वर्धापन दिन आहे. अहो, आकाशवाणी ही मातृसंस्था आहे, त्यामुळे आज आपल्या आईचा वाढदिवस आहे असं म्हणायलाच हवं. इतके छान गेले दिवस आकाशवाणीतले. साधारण 89 पासून 2002 पर्यंतचा काळ फार छान. आठवणी तर खूप आहेत. एखादी आठवण शेअर करायला नक्की आवडेल. तेव्हा आकाशवाणीत ही प्रथा नव्हती की आपली आवडला कॉम्पेअरिंग करायचं. फक्त नावं सांगतो ना आपण आपली आवडला. तर ते कॉम्पेअरिंग करायची माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि मी त्या दिवशी तो हट्टच केला होता आणि तो माझा पुरवलाही गेला होता. तर त्यात मी म्हटलं होतं की आपण आता पान जागे फूल जागे भावनयनी जागला चंद्र आहे साक्षीला हे गाणं ऐकायचंय. पण तत्पूर्वी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की उन्हाळा असावा, गच्चीमध्ये अंथरूण घातलेलं असावं, रात्री हवं तसं छान गार वारं सुटलेलं असावं आणि आपण पडून वर पाहावं तर चांदण्यांची मांदियाळी दिसावी आपल्याला आणि त्यांच्या मधोमध छानसा चंद्र. बस एवढंच म्हटलं आणि मी गाणं लावलं. गंमत अशी झाली की त्या बस शब्दावर मला कितीतरी श्रोत्यांकडून फोन आले. इतकं लोकांना ते आवडलं की ते म्हणाले की तुम्ही फार छान संपवलं ते. तो बस हा एक शब्द किती परिणाम करून गेला हे मला त्या फोन नंतर कळलं. त्यामुळे आकाशवाणीत काम करताना असं होतं की आतून काहीतरी येत असतं आणि ते एअरवर जात असतं. ती आपल्या मनाची साक्ष असते, मनातल्या सगळ्या भावनांची साक्ष असते. असे कितीतरी अनुभव मला आकाशवाणीने दिलेत. तर एवढंच सांगेन मी की जीवेत शरदा सहस्त्रम, जगात काही उलथापालथ झाली तरी आकाशवाणीचं स्थान, अस्तित्व अखंड अभेद्य राहो, हीच आज परमेश्वर चरणी प्रार्थना.
मी सुलेखा बेलवलकर जोशी, मी मिरजेत राहते. आज आपल्या सांगली आकाशवाणीचा 62वा वर्धापन दिन आहे. सांगली आकाशवाणीला अनेक अनेक शुभेच्छा. मी 1995 साली सांगली आकाशवाणीमध्ये कॅज्युअल अनाउन्सर म्हणून जॉईन झाले होते. त्यावेळेला खूप दडपण होतं मनात की एवढ्या मोठ्या सरकारी ऑफिसमध्ये आपला निभाव लागेल का, आतमध्ये खूप मोठी मोठी लोकं असणार आहेत, आपल्या हातून काम होईल का व्यवस्थित. पण जसं जसं काम करत गेले माझ्या मनातलं हे सगळं दडपण दूर गेलं. याला कारण सांगली आकाशवाणीतलं एक निखळ आणि कौटुंबिक वातावरण, तिथल्या सर्वांचाच लाभत असलेला एक छान भक्कम पाठिंबा, मार्गदर्शन, या सर्वांमुळे आम्ही खूप काही अचीव करू शकलो. सांगली आकाशवाणीवर फक्त अनाउन्सर म्हणूनच नाही तर डबिंग, एडिटिंग या सर्व टेक्निकल गोष्टीसुद्धा मी शिकले. या सर्वांसाठी अर्थातच आमचा तिथला जो अधिकारी वर्ग बरोबरीनं काम करणारे सर्व मित्रमैत्रिणी यांचा खूप सपोर्ट मिळाला. आणि तेव्हा काम करत असताना ज्या टिप्स, जे काही मार्गदर्शन आम्हाला सांगली आकाशवाणीमध्ये मिळालं ते खरं सांगते आत्ताच्या आयुष्यात सुद्धा खूप उपयोगी पडतंय. सांगली आकाशवाणी ही आमची मातृसंस्था आहे. आमच्या या मातृसंस्थेला शतशः नमन आणि पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या अनेक अनेक शुभेच्छा.